नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे स्वातंत्र्यवीर सावरकरांची नालस्ती करण्याचा, त्यांचा अपमान करण्याची एकही संधी सोडत नाहीत. मागच्या आठवड्यामध्ये लोकसभेमध्ये संविधान या विषयावर चर्चा झाली. या चर्चेदरम्यान बोलताना देखील संविधानाविषयी ते किती बोलले हा विचार करण्याचा विषय आहे. पण त्याही ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांची नालस्ती करण्याची, त्यांचा अपमान करण्याची संधी त्यांनी सोडली नाही. ते बोलताना त्यांनी इंदिरा गांधींची उद्धृती दिली आणि त्याचा त्यांनी असं म्हटलं की मी जेव्हा इंदिरा गांधींना सावरकरांविषयी विचारलं तेव्हा त्यांनी असं सांगितलं की ते गद्दार होते, ते इंग्रजांचे एजंट होते, ते माफीवीर होते, असं इंदिरा गांधींनी आपल्याला सांगितल्याचं त्यांनी लोकसभेमध्ये म्हटलं. आता हे किती खरं किती खोटं हे पडताळून पाहण्याची संधी नाही, हे पडताळून पाहण्याची काही उपाय आपल्याकडे नाही. पण वेळोवेळी इंदिरा गांधींनी जी जाहीरपणे स्वातंत्र्यवीर सावरकरांविषयी वक्तव्य केलेत किंवा त्यांच्या कृतीतून त्यांच्या मनातला जो भाव दिसून येतो त्याच्यावरून पुष्कळ काही समजण्यासारखं आहे. एकोणीसशे सहासष्ट साली स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी आपली इहलोकीची यात्रा संपवली. त्या प्रसंगी स्वातंत्र्यवीर सावरकरांना श्रद्धांजली वाहताना इंदिरा गांधींनी त्यांचं वर्णन थोर देशभक्त असं केलेलं आहे. अठ्ठावीस मे एकोणीसशे सत्तर स्वातंत्र्यवीर सावरकरांची जयंती. त्या जयंतीच्या निमित्ताने इंदिरा गांधी पंतप्रधान असताना टपाल खात्यानं स्वातंत्र्यवीर सावरकरांसाठी त्यांच्या सन्मानार्थ एक टपाल तिकीट काढलं. इंदिरा गांधी पंतप्रधान असताना ही सगळी डिपार्टमेंट पंतप्रधानांच्या हाताखाली येतात, त्यांच्या सरकारच्या हाताखाली येतात आणि ते तिकीट काढताना एक फोल्डर काढलं जातं. असं विशेष जेव्हा टपाल तिकीट काढलं जातं तेव्हा त्या टपाल तिकीट हे का काढलंय याचं वर्णन करणारं एक फोल्डर काढलं जातं. त्या फोल्डरमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचं वर्णन जे दिलेलं आहे मोठं आहे, पण त्यातला महत्त्वाचा भाग देतो. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं आयुष्य म्हणजे प्रतिकार, कोणाचा? अर्थात इंग्रजांचा.
प्रतिकार, संघर्ष, त्याग आणि यातना यांचं मूर्तिमंत प्रतीक आहे, असं त्या फोल्डरमध्ये म्हटलेलं आहे इंदिरा गांधींच्या सरकारच्या पोस्ट आणि टेलिकम्युनिकेशन खात्याने, पोस्ट आणि तार खातं यांनी हे फोल्डर काढलेलं आहे. एकोणीसशे ऐंशी साली सावरकर स्मारक, त्यावेळेला पंडित बखले हे सावरकर स्मारकाचे सचिव होते. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या या स्मारकाला इंदिरा गांधींनी स्वतःच्या खाजगी पैशातनं दहा हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. आज दहा हजार ही मोठी रक्कम नाही, पण एकोणीसशे ऐंशी सालची ही गोष्ट आहे. एकोणीसशे ऐंशी साली दहा हजार ही मोठी रक्कम होती. त्यावेळेला त्यांनी स्वतःच्या वैयक्तिक खात्यातून दहा हजार रुपयाची देणगी स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकाला दिलेली आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी साली स्वातंत्र्यवीर सावरकरांची जन्मशताब्दी झाली आणि त्यावेळेला फिल्म्स डिव्हिजन, म्हणजे जे पुन्हा सरकारचंच एक फिल्म्स डिव्हिजन आहे, त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर एक डॉक्युमेंटरी तयार केलेली आहे. ही डॉक्युमेंटरी आजही यूट्यूबवर उपलब्ध आहे. लोकांनी ही डॉक्युमेंटरी पाहावी. म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सन्मान करणारी, गौरव करणारी एक डॉक्युमेंटरी देखील इंदिरा गांधी पंतप्रधान असतानाच्या काळात सरकारचंच असलेलं फिल्म्स डिव्हिजन त्यांनी हे काढलेलं आहे. त्यामुळे इंदिरा गांधींनी सावरकरांची कधीच नालस्ती केली नाही, त्यांना कधीच देशद्रोही म्हटलं नाही, त्यांना कधीच माफीवीर म्हटलं नाही, त्यांना कधीच इंग्रजांचं एजंट म्हटलं नाही. मग राहुल गांधी हे सगळं का करतायत? याचं कारण या परिवाराचा जो सोरोसशी संबंध आहे आणि सोरोसला हिंदुत्वावर आघात करायचा आहे. मग स्वातंत्र्यवीर सावरकरांची नालस्ती पुन्हा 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 करून समाजाच्या एका वर्गामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विषयी टोकाचा द्वेष फैलावणं हे त्याचं एक माध्यम आहे. इथे आणखीन एक सांगू इच्छितो, एकोणीसशे त्र्याहत्तर साली संघाचे सरसंघचालक गोळवलकर गुरुजींचा मृत्यू झाला. त्याही प्रसंगी इंदिरा गांधींनी गोळवलकर गुरुजींना श्रद्धांजली वाहिलेली आहे आणि त्यांचंही वर्णन थोर देशभक्त आणि आपल्या विचारांविषयी स्पष्टता असलेलं व्यक्तिमत्व असं गोळवलकर गुरुजींचंही त्यांनी त्या श्रद्धांजलीत वर्णन केलेलं आहे. हे इथे अशासाठी सांगतोय, आज जे राहुल गांधी म्हणतायत त्याच्या मागची प्रेरणा वेगळी होती. राहुल गांधी आणि काँग्रेसच्या सगळ्या व्यवहारावर आज सोरोस आणि त्यांचं जे काय कॉकस आहे त्याचा प्रभाव आहे. त्यांना भारत तोडायचा आहे. भारत जर तोडायचा असेल तर हिंदू हा दुर्बळ केला पाहिजे, म्हणून हे स्वातंत्र्यवीर सावरकरांची नालस्ती करणं आणि पुन्हा पुन्हा ते करणं हे राहुल गांधी करतायत, हे लक्षात घ्यावं. हा व्हिडिओ कृपया लाईक करा, शेअर करा. याविषयी आपलं काय मत आहे ते यूट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करा, हे आपल्या सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.